अजूनही चांद रात आहे - भाग 18. वसुंधराने दारातून आत पाहिलं आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकली. समोर पांढऱ्या कपड्यांमध्ये गुंडाळलेलं सागरचं पार्थिव शरीर होतं. आता पुढे? ती मटकन तशीच खाली बसली. समोरचं दृश्य पाहून तिच्यासाठी तर दुनिया संपली होती तिची. तो सागरच्या नाही तर तिच्या आयुष्याचा अंत होता. तिच्या डोळ्यातलं पाणी आणि ओठातले शब्द सगळंच विरून गेलेलं. तिच्या साहिलला त्या अवस्थेत पाहिल्यावर तिला कसलंच भान उरलं नव्हतं. दगड झाली होती. जणू तो सोबत जाताना तिच्या सगळ्या संवेदना घेऊन गेला होता. तिला तसं पाहून पूर्वालाही भीती वाटली. रडता रडता सुरुवातीला हलवत होती ती वसुंधराला, पण तिची काहीच प्रतिक्रिया नव्हती. ती फक्त पापणीही न करता समोर बघत होती, एकटक. हे कसं झालं, काय झालं, काहीच कळायला मार्ग नव्हता. पोलीस पोहोचले होते. शेवटी पूर्वाने हिंमत करून तिथल्या हवालदाराला विचारलं, हे कसं झालं? कुणी केलं? काय झालं यांना? तिला सुद्धा कळायला काही मार्ग नव्हता. अहो मॅडम, SV कंपनीतला सगळा गैरव्यवहार या माणसानेच केलेला. ते केमिकल्सची उलटापालट वगैरे सगळे याचेच धंदे होते. त्याच्या कंपनीत काम करणाऱ्या राणेचाही खून केला या माणसाने. आणि आता सगळं उघडकीस आलं तर हा नवा रस्ता निवडला. आधी काळे धंदे करायचे आणि मग जीवन संपवायचं. पैशाचा लोभ, दुसरं काय. गेला ना जीवाने स्वतःच्या. हवालदार म्हणाला. नाही, हे साफ खोटं आहे. साहिल असं करूच शकत नाही. पूर्वा अविश्वासाने म्हणाली. साहिल? कोण साहिल? बघा, नाव पण खरं माहिती नाही तुम्हाला. स्वतःच्या हाताने चिठ्ठीत लिहून कबुली जबाब दिलाय याने. या सगळ्याचा पस्तावा म्हणून आत्महत्या करत आहे असंही लिहिलंय. हवालदाराने पुढची माहिती पुरवली. पूर्वाचा तिच्या कानावर विश्वासच बसत नव्हता. हा साहिल नव्हता, याने खोटं नाव सांगितलं वसुंधराला, मग हा आहे तरी कोण? एक ना हजार प्रश्न पडले होते तिला. आणि वसुंधरा, तिच्या कानातून मेंदूपर्यंत शब्दच जात नव्हते. वाचाच हरवली होती तिची. ती फक्त एकटक खाली बसून सागरच्या मृतदेहाकडे पाहत होती. जणू तिच्या शरीरातले प्राणही त्याच्यासोबतच निघून गेले असतील. पोलीस त्यांना समोर सोडायला तयार नव्हते. पूर्वाने तिला आवाज देण्याचा, हलवण्याचा, भानावर आणण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती दगड बनली होती. कुठल्याही संवेदना न उरल्यासारखी. तेवढ्यात तिथला एक माणूस त्या पोलीस इन्स्पेक्टरच्या कानात काहीतरी कुजबुजला. दोघांची काहीतरी बोलचाल झाली आणि दुसऱ्याच मिनिटाला त्या पोलिसांनी धराला धरून हाताला धरून उठवलं. तिला पोलिसांच्या गाडीत कोंबलं. अहो, हे काय करताय तुम्ही? तिला कुठं नेताय? पूर्वा त्यांना अडवत म्हणाली. प्रश्न विचारत होती. बिचारी धरा, तिला तर कसली शुद्धही नव्हती. काय होतंय, आपण कुठे जातोय, कसलंच भान नव्हतं. जिकडे फरफट होत होती तिकडे फरफटत निघाली. या बाई पण त्याच कंपनीत काम करायच्या ना, मग त्यांचाही हात असेल कशामध्ये, म्हणून तर चौकशीसाठी नेतोय. पोलीस इन्स्पेक्टर गाडीचा दरवाजा लावत म्हणाला. अहो, पण तिने कंपनी सोडलेली आहे आधीच आणि तिचा काहीही संबंध नाही या सगळ्यांशी. तिला काहीही माहिती नाहीये आणि तुम्ही बिना वॉरंट तिला असं नाही नेऊ शकत. पूर्वा त्या इन्स्पेक्टरला अडवत होती, पण तिथे कोणीच तिच्या विनंतीला, तिच्या प्रश्नांना भीक घालणारं नव्हतं.
सगळे त्या माणसाच्या कटात सामील होते. तुम्ही कायदा नका शिकवू हा आम्हाला. आमचं काम कसं करायचं ते ठाऊक आहे आम्हाला. या बाईंनीही हे काळे धंदे करून स्वतःवर नाव नको यायला म्हणून कंपनी सोडली असेल तर आम्ही रिस्क घेऊ शकत नाही. चौकशी तर होणारच. पोलीस तिला गाडीत टाकून तिथून निघून गेले. वसुंधरा तिथे येईल असं अपेक्षित नव्हतं. तो पोलीस इन्स्पेक्टर सुद्धा गावंडेच्या ओळखीचा होता. आकाश आणि साळवी तिथे पोहोचायच्या आधी त्या इन्स्पेक्टरला वसुंधराला तिथून हलवण्याचं काम दिलं होतं. एकतर कंपनीतल्या गैरव्यवहाराबद्दल वसुंधरा एकमेव साक्षीदार होती सागरच्या बाजूने. तिला राणे आणि गावंडेविषयीही माहिती होतं आणि सगळ्यात महत्वाचं, तिची आणि आकाशची त्यावेळी भेट व्हायला नको होती. शिवाय सागरची खरी ओळख तिच्यासमोर आली असती. तसं झालं असतं तर बरेचसे पुरावे साळवी आणि आकाशच्या हाती लागले असते. त्यामुळे या सगळ्यांच्या मागे असलेला चेहरा कदाचित उघडा पडला असता आणि त्याने वसुंधराला यात अडकवण्यासाठी जो सापळा रचला होता तोही धुळीस मिळाला असता. त्यामुळे वसुंधराला काही दिवसांसाठी आकाश आणि साळवीपासून दूर ठेवायचं होतं. त्यांच्या प्लॅनिंगचा भाग होता तो. या सगळ्यांच्या विरोधात पूर्वाने बराच प्रतिकार केला, पण त्याचा काही एक उपयोग झाला नाही. कुणी ऐकलं नाही तिचं. जरा वेळाने आकाश आणि साळवी तिथे पोहोचले. आकाश तो तर समोरचं दृश्य पाहून पुरता कोसळला. आई वडिलांच्या ऍक्सिडेंटच्या मृत्यूनंतर त्याच्यासाठी आई, वडील, भाऊ, मित्र सगळं काही सागर होता. त्याच्या आयुष्याचा सर्वेसर्वा, जगण्याची उमेद म्हणा किंवा दिशा, सगळं काही सागरच होता, त्याचा मोठा भाऊ. वसुंधराप्रमाणे त्याचंही आयुष्य सागरपासून सुरू होऊन सागरपर्यंतच येऊन संपायचं. तिच्याप्रमाणे सागरच्या जाण्याने त्याचंही आयुष्य उद्ध्वस्त झालेलं. सागरला कवटाळून त्याने तिथेच हंबरडा फोडला. पोलिसांनी त्या खोलीमध्ये सापडलेली चिठ्ठी आकाशला दाखवली. पोलिसांनी कितीही म्हटलं की ती आत्महत्या होती, पण सागर असा कमकुवत नक्कीच नव्हता. तो त्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत लढणाऱ्यातला होता. त्यामुळे साळवींनाही हे न पचण्यासारखं होतं. जरा वेळातच सुधाकरही तिथे पोहोचला. समोरचं दृश्य पाहून त्यालाही काही सुचेनासं झालं. मिस्टर आकाश, आम्हाला बॉडी पोस्टमार्टमसाठी न्यायची आहे, तिथला इन्स्पेक्टर आकाशला म्हणाला. आवाजात जराही दयामाया नव्हती त्याच्या. सुधाकर आणि साळवींनी कसंबसं त्याला सागरपासून बाजूला केलं. मिस्टर आकाश, तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागेल. तुमच्या भावाने सगळे आरोप मान्य केले आहे या पत्रामध्ये. स्वतःच्या हाताने लिहिलंय त्याने. राणेचा खूनही त्यानेच केल्याचं म्हटलंय आणि या सगळ्याचं प्रायश्चित्त म्हणून त्याने आत्महत्या केली. त्यामुळे काही फॉर्मॅलिटीज आहे त्या पूर्ण कराव्या लागतील तुम्हाला पोलीस स्टेशनला येऊन. गरजेचं आहे. इन्स्पेक्टरने त्याला पडवलेलं बोलून दाखवलं. बस, ते शब्द ऐकून वेदनेने भरलेले आकाशचे डोळे आग ओकू लागले. त्याने डायरेक्ट त्या इन्स्पेक्टरची कॉलर पकडली. माझा भाऊ निर्दोष आहे. त्याने कुठलीही अफरातफर केली नाहीये की कुणाचा खूनही केला नाहीये. त्याचा तो अवतार पाहून इन्स्पेक्टर आणि सुधाकर दोघंही घाबरले. साळवींना सुद्धा भीती वाटली. असं वाटलं त्या इन्स्पेक्टरच्या नरड्याचा घोट घेतो की काय तो. मिस्टर सुधाकर, सांगा तुमच्या पुतण्याला, ज्याच्या भावाने जे लिहिलं आहे तेच सांगत आहो आम्ही. आम्हाला आमची कामं करू द्या. साळवींनी आकाशला कसंबसं आवरलं. पोलिसांनी सागरची बॉडी घेऊन गेले. बिचारी वसुंधरा, तिला जर त्याला साधा शेवटचा स्पर्शही करता आला नाही.
पोस्टमार्टम नंतर पोलिसांनी बॉडी आकाशच्या ताब्यात दिली. सागरच्या सुसाईड नोटमुळे कंपनीची खूप बदनामी होणार होती. आकाश आणि साळवींना कितीही माहिती असलं की हे असं झालेलं नाहीये, पण समोर देखावा तर तोच होता. या सगळ्या कटकारस्थानांमध्ये, काळ्या धंद्यांमध्ये जो सामील होता त्याचा चेहरा अजूनही पडद्यामागे होता. साळवी आणि सुधाकरने दोघांनीही पैसा आणि पावर वापरून शक्य होईल तेवढी केस दाबून टाकायचा आणि बंद करायचा प्रयत्न केला. आकाश तो तर काही विचार करण्याच्या मनस्थितीतच नव्हता. एखादं वादळ यावे आणि सगळं होत्याचं नव्हतं व्हावं असं झालं होतं त्याच्यासोबत. त्याच्या जीवाला जीव देणारा त्याचा भाऊ आधार या जगात नव्हता. तो कायमचा निघून गेलेला, त्याला पोरकं करून. सागरचे सगळे विधी आटपून आकाश मुंबईला परतला. आजी आणि आजोबा ते तर अर्ध मेलेले झालेले. आधी मुलगा आणि सून आणि त्यानंतर आता तरुण नातू. त्या दोघांचं आयुष्य तर अंधारमय झालेलं. या उतार वयात देवाने भरभरून दुःख त्यांच्या पदरात टाकलं होतं. सगळं असूनही काहीच उरलं नव्हतं. रिते होते त्यांचे हात. आकाशची अवस्था पाहून त्यांचा जीव तुटायचा. सुधाकरने आणि साळवींनी त्याला सावरण्याचा बराच प्रयत्न केला. आजी आजोबांनीही त्याला समजावलं, पण तो या सगळ्यांच्या पलीकडे गेलेला. माया, प्रेम, संवेदना हे शब्द त्याच्या आयुष्यातून पुसल्या गेले होते. एकलकोंडा झाला होता तो. आता त्याच्या आयुष्याचं एकच उद्दिष्ट उरलं होतं आणि ते म्हणजे सागरच्या मृत्यूच्या मुळाशी जाणं, खऱ्या गुन्हेगाराला शोधणं आणि सागरवर लावलेला डाग पुसून काढणं, त्याला जगासमोर निर्दोष सिद्ध करणं. पोलीस वसुंधराला पकडून गेल्यावरही त्यांनी तिला बरंच टॉर्चर केलं, पण ती काहीही रिॲक्ट करण्याच्या मनस्थितीत नव्हती. ना कुठल्या वेदना होत होत्या तिला, ना कुठल्या संवेदना जाणवत होत्या. सागर गेल्यापासून दगड बनली होती ती. ना रडत होती ना काही बोलत होती. तिचे वडील बिचारे, त्यांनाही बराच त्रास झाला या सगळ्यांचा. त्यांच्या घरातली कमावणारी एकुलती एक मुलगी जेलमध्ये, नातेवाईक, शेजारी पाजारी सगळ्यांनी जसं वाळीत टाकलं होतं. म्हणतात ना, आनंद उपभोगायला सगळे तयार असतात, पण अडचणी आणि पडत्या काळात कोणीच नसतं तुमचं. पूर्वा बिचारी एकटीच धडपड राहिली तिला जेलमधून काढण्यासाठी. मनावर अचानक झालेल्या आघातामुळे एक दिवस स्ट्रेसमुळे वसुंधरा चक्कर येऊन पडली. तिथल्या जेलमधल्या लोकांनी तिला हॉस्पिटलमध्ये नेलं. कितीतरी वेळ बेशुद्धच होती ती. जाग आली तेव्हा हॉस्पिटलमधल्या बेडवर झोपली होती. चेहरा अगदी निस्तेज, मलूल झालेला. अंगात जराही त्राण नव्हतं. डॉक्टरने तिच्याकडे पाहिलं, त्या डॉक्टरलाही दया आली तिची. Miss Deodhar, I am sorry, पण तुमचं बाळ नाही वाचू शकलं. You lost your baby. डॉक्टरांचे ते शब्द उकळत्या तेलासारखे तिच्या कानात पडले आणि एवढे दिवस कोरड्या पडलेल्या तिच्या डोळ्यांमध्ये जणू महापूर आलेला. सागरच्या जाण्यानंतर तिला बसलेला आणखी एक धक्का. त्याचं जाणं तिला दगड बनवून गेलेलं, अगदी संवेदनाहीन. आणि आता बाळाच्या जाण्याने तिला परत एकदा हादरवून सोडलं होतं. तिचं आणि त्याचं बाळ तेही नाही वाचू शकलं. साहिलची एकमेव निशाणी तीही नाही राहिली.
एक एक करून वास्तव डोळ्यासमोरून तरळून गेलं. एवढे दिवस एखाद्या यंत्राप्रमाणे झालेली ती आता भावनांचा बांध फुटला होता. तिची आणि सागरची भेट, तिने स्वतःचा तरी विचार केला नव्हता की त्यांची ती शेवटची भेट असेल. आणि आता आयुष्यातलं सगळ्यात मोठं निर्विवाद सत्य तिच्यासमोर होतं. तिचा साहिल तिच्यासोबत नव्हता, या जगात नव्हता. तिने मोठ्याने हंबरडा फोडला. साहिल! तिच्या प्रत्येक एकच आर्त हाक बाहेर पडत होती. पण तिच्या हाकेला ओ देणारा त्याचा आवाज तर कायमचा बंद झालेला. पूर्वाने तिला कसंबसं सावरायचा प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी तिला डिस्चार्ज मिळाला. पोलीस स्टेशनमधल्या एका लेडीज पोलीस इन्स्पेक्टरला तिची दया आली. तिची काहीही चूक नसताना उगाचच तिला या सगळ्यांमध्ये ओढल्या जात आहे याची त्या इन्स्पेक्टरला कल्पना होती. वसुंधरा, मला माहिती आहे तू निर्दोष आहे, पण या सगळ्यात सामील असलेली माणसं तुला सुखाने जगू देणार नाही. त्यापेक्षा तू हे शहर सोडून निघून जा कुठेतरी. मी कुणालाही काहीही सांगणार नाही. मी मदत करेल तुला. माणुसकी असलेली ती लेडी इन्स्पेक्टर वसुंधराला म्हणाली. पण वसुंधरा काहीही समजून घेण्याच्या मनस्थितीत नव्हती. साधारण आठवड्याभराने तिला पोलीस स्टेशनमधून सोडलं. ती घरी आली तर एक निर्जीव शरीर झालेली. कुणाशी बोलत नव्हती की काही खात नव्हती. पूर्वा रोज तिला भेटायला यायची. तिने तिला खूप समजवायचा प्रयत्न केला. तिच्या कितीही आक्रोश आणि शोक केल्याने जाणारा परत येणार नव्हता. शिवाय तिच्यावर तिच्या वडिलांची आणि भावाची जबाबदारी होती. ती नाकारून चालणार नव्हती. पूर्वाने तिला वास्तव दाखवण्याचा खूप प्रयत्न केला. साधारण महिना उलटून गेला होता. या धक्क्यातून ती जराशी सावरली होती. पण आता आकाशप्रमाणे तिलाही एकाच गोष्टीचे वेध लागलेले, ते म्हणजे सागरच्या मृत्यूचं गूढ उकलणं. या सगळ्यात तिला साहिल म्हणजे सागर आहे हे मात्र कळलं नव्हतं. कारण कंपनीची बदनामी आणखी नको म्हणून केस जेवढी शक्य तेवढी दाबायचा प्रयत्न केला गेला. सागरचा फोटोही त्यांनी कुठेच झळकू दिला नाही. कुठलीच इन्फॉर्मेशन बाहेर पडणार नाही याची पूर्ण व्यवस्था केली. त्यामुळे अथक प्रयत्न करूनही पूर्वा आणि वसुंधराच्या हाती काहीच लागलं नव्हतं. वसुंधरा त्यानंतरही बरेच वेळा पोलीस स्टेशनला जाऊन आली. राणे कसा होता, साहिलचा त्यात काहीच दोष नव्हता हे तिने वारंवार ओरडून सांगितलं. पण जिथे लोक गुन्हा घडतानाही पैशाच्या जोरावर नाहीतर जीवाच्या भीतीने गप्प बसतात, तिथे तिच्या बिचारीचा आवाज कोण ऐकणार? सगळीकडून कडेलोटच होता, पण तरीही तिचे प्रयत्न सुरू होते. एक दिवस तिथल्या पोलीस इन्स्पेक्टरने वैतागून गावंडेला फोन केला. साहेब, ती पोरगी खूप त्रास द्यायला लागली आहे बरं. सारखी सारखी पोलीस स्टेशनला येऊन तो सागर इनामदार निर्दोष आहे म्हणून सांगत असते. आणखी कुठे गेली तर अवघड होऊन बसेल. ती जर त्याच्या भावापर्यंत पोचली ना तर मग मला बोलू नका. तुम्ही म्हणत असाल तर तिचाही काटा काढावा लागेल. बघा काय करता ते. त्याची वेळ येणार नाही. त्याचा भाऊच तिच्या जीवावर उठेल काही दिवसांनी. आपल्याला आणखी एक मुर्दा पाडायची काही एक गरज नाहीये. एक तरी ती जीवानी जाईल, नाहीतर हे शहर तरी सोडून जाईल. तिचं सोड, त्या डॉक्टरचं काय झालं? गावंडेने पोलीस इन्स्पेक्टरला विचारलं.
त्याचा बंदोबस्त केलाय, पोलीस इन्स्पेक्टर म्हणाला. ठीक आहे, तुला तुझा मोबदला मिळून जाईल. तेवढं बोलून गावंडेने फोन ठेवला. पर वसुंधराची तब्येत फारच खालावलेली होती. पूर्वा वसुंधराला डॉक्टरसाठी चेकअपसाठी घेऊन आलेली. तिचे ब्लड रिपोर्ट घेऊन ती डॉक्टरांच्या केबिनमध्ये जाणार तोच आतल्या डॉक्टरचं बोलणं तिच्या कानावर पडलं. हे एवढेसे पैसे पाठवलेत तुम्ही? त्या SV pharmaceutical कंपनीच्या मालकाचा खून करून आत्महत्येचा पोस्टमार्टमचा रिपोर्ट बनवलाय आणि त्यावर माझी सही घेतली. मला सांगितलेले पैसे ताबडतोब मिळाले पाहिजे. उद्या जर काही बाहेर पडलं ना तर मी एकटाच नाही फसणार या सगळ्यांमध्ये. तुम्हा सगळ्यांचीही नावं सांगेल. डॉक्टर पटेल रागाने समोरच्याशी भांडत होता. तू असं काही एक करणार नाहीये, तुझे पैसे मिळतील तुला. समोरच्याने असं म्हटल्यावर त्या डॉक्टरने फोन ठेवला. पूर्वाने ते बोलणं ऐकलं. SV pharmaceutical कंपनीचा मालक म्हणजे या सगळ्यांचा संबंध नक्कीच साहिलशी आहे. तिने विचार केला. कदाचित तो डॉक्टरच साहिल निर्दोष आहे हे सिद्ध करायला मदत करू शकला असता. पण SV pharmaceutical कंपनीचा मालक म्हणजे साहिल आहे हे त्या बिचारीलाही माहिती नव्हतं. वसुंधराप्रमाणेच तिने जे काही ऐकलं होतं ते वसुंधराला जाऊन सांगितलं. वसू, पण हे दिसतंय तेवढं सोपं नाहीये ग. डायरेक्ट मालकाचा खून केला त्या लोकांनी. आणि तो डॉक्टर, तो आपल्या सांगण्यावरून का बरं खरं बोलायला तयार होईल? सॉरी वसू, मला वाटतं तू या सगळ्यांचा पिच्छा सोडून द्यावा. पूर्वा तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली. शेवटी तिलाही तिच्या मैत्रिणीची काळजी होती. माझ्या जीवात जीव आहे ना तोपर्यंत पूर्ण प्रयत्न करणार मी साहिलला निर्दोष सिद्ध करण्याचे. वसुंधराचाही निर्धार कायम होता. बरं ठीक आहे, आपण जाऊया त्या डॉक्टरला भेटायला, पूर्वाने तिच्या समाधानासाठी म्हटलं. पण तिलाही माहिती होतं हाती काहीच लागणार नाही. इकडे मुंबईमध्ये आकाशच्या नावावर एक कुरिअर आलं. त्याने ओपन करून पाहिलं तर काही फोटो होते त्यामध्ये. ते फोटो पाहून त्याचा त्याच्या डोळ्यावर विश्वास बसला नाही. त्या फोटोत तीच होती, ती त्याचं पहिलं प्रेम, वसुंधरा देवधर. आज एवढ्या वर्षांनी तिला पाहत होता तो फोटोमध्ये. पण क्षणात डोळ्यातल्या आश्चर्याची जागा रागाने आणि तिरस्काराने घेतली. वसुंधरा त्या फोटोमध्ये एका माणसासोबत होती. काही फोटोंमध्ये तर ती चक्क त्याच्या मिठीतही होती. कसलेसे डॉक्युमेंट्स होते तिच्या हातात आणि त्या फोटोसोबत एक चिठ्ठी. हीच आहे ती मुलगी जिच्यावर तुझ्या भावाने वेड्यासारखं प्रेम केलं आणि तीच त्याला मरणाच्या दारात घेऊन गेली. तिच्यामुळेच या जगातून निघून गेला तो. ते फोटो आणि ती चिठ्ठी पाहून त्याच्या चेहऱ्यावरची शीर न शीर तडकू लागली. सागरच्या मरणासाठी वसुंधरा जबाबदार असेल असा त्याने स्वप्नातही विचार केला नव्हता. म्हणजे वसुंधरा तीच मुलगी होती जिच्यावर सागरचं प्रेम होतं आणि तिने पैशासाठी त्याचा विश्वासघात केलेला. आकाशचं ठाम मत झालेलं. आधीच सुडाच्या आगीत पेटलेला तो आणखी कुठलाही विचार केला नाही त्याने. त्याला फक्त आणि फक्त त्या फोटोवर विश्वास बसला. त्या दिवसापासून त्याला वसुंधरावर सूड उगवायचा होता. त्याने तडक गाडी काढली आणि संभाजीनगरला यायला निघाला, तिला शोधण्यासाठी, तिचा शोध घेण्यासाठी. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.